नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, माझे नाव श्रावणी आनंदा जाधव, राहणार कोरडेवाडी. मराठा क्रांती मोर्चासाठी आम्ही सर्वजण सहभागी आहोत. आम्हास आरक्षण हक्काचे आरक्षण मिळालेच पाहिजे. यासाठी मी आंदोलन करत आहे. ही दुर्दैवी बाब आहे, तर या आंदोलन आरक्षण मिळालेच पाहिजे. जय हिंद, जय जय भवानी, जय शिवाजी.
माझे नाव गौरव उत्तम जाधव, राहणार कोरडेवाडी. आम्ही सर्व बालमित्र मंडळ व महिला या आरक्षणासाठी आलो पाहिजे आलो आहोत. तरी सर्व मराठा समाजातील पालकांनी व बांधवांनी, माझ्या महिला मंडळाने जागे झाले पाहिजे. हे आपल्याला आपला हक्क आहे मिळण्याचा, आरक्षण आपल्याला मिळालंच पाहिजे आणि त्यासाठी सर्व मराठा समाजाने जागे झाले पाहिजे. यासाठी मी सर्व बालमित्र मंडळासनी कळकळीची विनंती करतो.
माझे नाव विनोद बाळासाहेब सावंत, राहणार कोरडेवाडी, तालुका पाटण. आज या ठिकाणी हे आंदोलनासाठी आम्ही पाटण तहसील कार्यालयासमोर हे आंदोलनासाठी सर्व महिला व बालगोपाल माझ्या मुला फॅमिलीसहित मुलाबाळासहित आम्ही या ठिकाणी हे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तरी इतर पाटण तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी या हे आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि हे आंदोलनाला पाठिंबा दिला तरच आपल्याला आरक्षण मिळणार आहे. आणि आरक्षणासाठी हे आरक्षण काय कुणाचं आपल्या हे हिसकावून घ्यायचं नाही, तर आपल्या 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 समाजासाठी आपल्याला ते आरक्षण मिळालं पाहिजे. ही माझी सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे. जय शिवाजी, जय भवानी. एक मराठा लाख मराठा.